नमस्कार मित्रांनो, तर आजपासून आपण एक नवीन सुरुवात करतोय. म्हणजेच आपण आज आडसाली लागण करतोय मित्रांनो. तर आडसाली लागण करण्यासाठी आपण एक डोळा पद्धतीने कांडी लागवड करतोय मित्रांनो. दोन्ही सरीमधील अंतर मित्रांनो 4.5 फूट आहे. लागण करण्यासाठी मित्रांनो आपण 265 हे व्हरायटी निवडलेली आहे. खूप भारी व्हरायटी आहे मित्रांनो. माझ्या रानात सगळीकडे हीच व्हरायटी आहे. आणि आता आपण एक डोळ्या पद्धतीने कटिंग करतोय मित्रांनो. बेणं निवडणं हे खूप महत्त्वाची स्टेज आहे मित्रांनो. तर तुम्ही चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या व्हरायटीचं बेणं निवडा, तुमचा ऊस 100% चांगला येणार मित्रांनो. तर आता आपण कांडे हातरून घेतलेले आहेत मित्रांनो. तर एक डोळा पद्धतीने आपण कांडे हातरलेले आहे आणि ते एका कांडीमधील अंतर मित्रांनो 1 फूट ठेवलेलं आहे आपण. आणि मित्रांनो, एक डोळा पद्धतीने जर आपण ऊस लागवड करत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की डोळा व्यवस्थित आहे का ते पाहिलं पाहिजे. आणि तसंच लागवड करताना ते डोळा वरतीच ठेवला पाहिजे. असं जर खाली वगैरे गेला तर तो डोळा उगवणार नाही, त्यामुळे आपल्या ह्या तुटाळी होण्याची शक्यता जास्त राहते मित्रांनो. आपण आता कांडी बजवण्याच्या अगोदर मित्रांनो मटेरियल टाकणार आहे. तर मटेरियलमध्ये घेतोय मित्रांनो सिंगल सुपर फॉस्फेट आणि निंबोळी पेंट घेतोय मित्रांनो, आणि ह्युमिक थोडं घेतलेलं आहे आणि सिलिकॉन घेतलेलं आहे. तर हे आपल्या सॉईलसाठी चांगलं आहे म्हणून फर्टिलायझर घेतलेले आहेत मित्रांनो. सिलिकॉनने मॉइश्चर राहणार आहे आपल्या ह्यात. आणि महत्त्वाचं म्हणजे निंबोळी पेंडने आपल्या ऊसाला बुरशी आणि कीड लागणार नाही, त्यामुळे तुटाळी होण्याची शक्यता थोडी कमी होते म्हणून घेतलेलं आहे मित्रांनो. आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आता ह्यावर आपण पुढे टॉनिक, फुटव्यासाठी टॉनिक, काडीसाठी, उंचीसाठी टॉनिक मारणार आहे. याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल, त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.